अपूर्णांकावरील प्रश्न पाहतोय आपण आज. एका पुस्तकात एकशे पन्नास पाने आहेत, त्यापैकी दोन छेद पाच भाग पाने वाचली तर एकूण किती पाने वाचली? म्हणजे एकूण आपल्याला एकशे पन्नास पानं आहेत आणि त्यापैकी दोन छेद पाच भाग पाने वाचली आहेत तर किती पाने वाचली? चला तर काढूया मग. त्यासाठी काय करायचं बघा, एकूण पानं किती? एकशे पन्नास गुणिले त्यापैकी किती पानं वाचलेत? दोन छेद पाच पाने वाचले. दोन छेद पाच अपूर्णांक जसाच्या तसा लिहायचा. मग आता इकडं भागाकार करायचा. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा आणि शून्यशी शून्य म्हणजे तीस बरोबर तीस गुणिले दोन, तीस गुणिले दोन, तीस दुने साठ, म्हणजेच एकशे पन्नास पानापैकी साठ पाने वाचली. एकशे पन्नास पानापैकी साठ पाने वाचली. तसाच दुसरा प्रश्न काय आहे? नेहाने दोनशे चाळीस पानांपैकी चार छेद सहा पाने वाचली तर तिने एकूण किती पाने वाचली? आता इथे एकूण पाने आहेत दोनशे चाळीस आणि नेहाने किती पाने वाचली? चार छेद सहा, जसाच्या तसा अपूर्णांक लिहायचा आणि इकडं भागाकार करायचा. सहा एक सहा, सहावी दुने बारा, सहावी त्रिक अठरा, सहावी चोक चोवीस आणि हा शून्य राहिलेला जसाच्या तसा आणि उरलेल्या दोन अंकांचा गुणाकार करायचा, म्हणजे चाळीस गुणिले चार बरोबर चार शून्य शून्य चार चोक सोळा, म्हणजे एकशे साठ पाने वाचली. नेहाने दोनशे चाळीस पानांपैकी एकशे साठ पाने वाचली. तिसरा प्रश्न काय आहे? गौरवने दोनशे पानांपैकी चार छेद पाच पाने वाचली तर किती पाने वाचायची शिल्लक राहिली? अगोदरच्या प्रश्नामध्ये होती किती पाने वाचली आणि या प्रश्नामध्ये आहे किती पाने वाचायची शिल्लक राहिली. बघा मग आता एकूण पाने दिले दोनशे आणि त्यापैकी चार छेद पाच पाने वाचलेली आहेत. मग इथं भाग द्या, पाच एक पाच, पाच चोक वीस आणि शून्य शून्य या दोघांचा गुणाकार म्हणजे चाळीस गुणिले चार, चार चोक सोळा आणि हा शून्य जसाच्या तसा, <coughs> म्हणजे एकशे साठ पाने वाचली. परंतु आपल्याला काय सांगितले, किती वाचायची शिल्लक राहिली. मग एकूण पाने होती दोनशे आणि त्याच्यामधून एकशे साठ पाने वाचली तर ते मायनस करायचे शून्य आणि सोळा सॉरी दहातून सहा गेले चार आणि एकातून एक गेला शून्य, म्हणजेच चाळीस पाने वाचायची शिल्लक राहिली. उत्तर चाळीस. हा प्रश्न काय आहे? एकशे ऐंशी पानांपैकी दोन छेद तीन पाने वाचली तर किती पाने वाचायची शिल्लक राहिली? मग छायाने एकशे ऐंशी पानं वाचले, एकूण पानं आहेत एकशे ऐंशी गुणिले किती पानं वाचली? दोन छेद तीन भाग. दोन छेद तीन भाग जसाच्या तसा पूर्णांक लिहायचा. भाग द्या आता तीन एक तीन, तीन सख अठरा, शून्य शून्य या दोघांचा गुणाकार साठ गुणिले दोन एकशे वीस, म्हणजे तिने एकशे वीस पाने वाचली. किती पाने वाचायची शिल्लक राहिली? मग एकूण पाने आहेत एकशे ऐंशी वजा एकशे वीस पाने वाचली. शून्य शून्य, आठातून दोन गेले सहा, शून्य शून्य म्हणजे एकूण साठ पाने वाचायची शिल्लक राहिली.